या सभागृहाला या निमित्ताने मी आश्वस्त करू इच्छितो की ही आपली सुरुवात आहे आणि येत्या काळामध्ये महाराष्ट्राला नव्या उंचीवर आपल्याला न्यायचं आहे आणि या नव्या उंचीवर नेण्याकरता विरोधी पक्ष असो की सत्तारूढ पक्ष असो, सगळ्यांना एकत्रितपणे काम करावं लागेल. आणि म्हणून तुम्ही आमच्यावर जर टीका केली तर आम्ही रागवणार नाही, त्या टीकेला उत्तर देऊ. विनाकारण टीका केली तर जोरदार उत्तर देऊ. एक नरेटिव्ह केला तर थेट नरेटिव्हने उत्तर देऊ. बांबू लागवडीचा कार्यक्रम हातामध्ये घेऊ, पण तो जमिनीमध्ये लावू. त्यामुळे राज्याच्या जनतेने जे एक अतिशय चांगलं मॅन्डेट दिलं आहे, मॅन्डेट मिळाल्यानंतर आम्ही खरोखर आनंदीच होतो, पण आता तो आनंद ओसरल्यानंतर जबाबदारीची जाणीव आम्हाला आहे. कारण जेव्हा एवढं मोठं मॅन्डेट मिळतं, ते मॅन्डेट अनेक जबाबदाऱ्या घेऊन येतं, लोकांच्या अपेक्षा घेऊन येतं. त्या अपेक्षा पूर्ण करणं ही आमची जबाबदारी आहे आणि म्हणून जी काही आमची क्षमता आहे त्या क्षमतेचा पूर्ण वापर करू. अलीकडच्या काळामध्ये अनेक मीम्स चालतात. आमचं सरकार ज्यावेळेस तयार होत होतं त्यावेळी एक व्हिडिओ आला होता. त्या व्हिडिओत ती बाई असं म्हणते की काही प्रश्न नाही, तिन्ही भावांना मुख्यमंत्री करून टाका आणि 8-8 तासाची शिफ्ट देऊन टाका. हा, तशी आम्ही शिफ्ट वाटून घेतली आहे, तीच वाटून घेतली आहे. सकाळी 8 वाजेपासून 4 वाजेपर्यंत दादा, कारण 6 वाजता तयार असतात ते. 4 वाजेपासून 12 वाजेपर्यंत मी, आणि 12 ते 8 कोण राहू शकतं? त्यामुळे 24/7 समाजातल्या शेवटच्या व्यक्तीचा विकास करण्याचा प्रयत्न आपण करू. सर्व लोकांना समान वागणूक देऊन सर्व जाती धर्माच्या लोकांना विकासाकडे नेण्याचं काम हे सरकार निश्चितपणे या ठिकाणी करेल.